श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि पालकांसाठी भावनिक अशा विषयावर बोलणार आहोत. तुमच्या मुलांचा मूलांक १ आहे का? मग जाणून घ्या कोणत्या अक्षराने नाव ठेवल्यास त्यांना मिळते अफाट यश, कीर्ती आणि आत्मविश्वास. होय मित्रांनो, नाव हे फक्त ओळख नसतं, ते आपल्या नशिबाशी, आपल्या ऊर्जेशी आणि आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्याशी थेट जोडलेलं असतं. अंकशास्त्रानुसार नावातली अक्षरे आपल्या जन्मतारखेशी सुसंगत असली तर ती आपल्याला योग्य दिशा देतात, नशीब खुलवत जातात. पण जर अक्षरे विरुद्ध स्पंदनाची असतील तर ती आयुष्यात अडथळे, भ्रम आणि अपयशही निर्माण करतात. १. मूलांक म्हणजे काय? मित्रांनो, अंकशास्त्र म्हणजे केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर ती एक अशी प्राचीन आणि सखोल विद्या आहे जी मनुष्याच्या स्वभाव, भाग्य आणि कर्म यांचं गूढ उलगडते. प्रत्येक व्यक्तीच्या जन्मतारखेनुसार त्याचा एक मूलांक, लाईफ पाथ नंबर ठरतो. हा मूलांक म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनाची मूलभूत ऊर्जा जी ठरवते त्याचा स्वभाव, विचारसरणी आणि आयुष्याची दिशा. 2. मूलांक १ म्हणजे काय? अंकज्योतिषानुसार ज्यांचा जन्म 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झाला आहे त्या सर्व व्यक्तींचा मूलांक 1 असतो आणि या अंकाचा अधिपती ग्रह आहे सूर्य, सन. सूर्य म्हणजे तेज, नेतृत्व, आत्मविश्वास आणि ऊर्जा. तोच जीवनाचा स्रोत आहे, प्रकाशाचा अधिपती आहे आणि शक्तीचा दाता आहे. म्हणूनच मूलांक 1 असलेले लोक हे स्वतःमध्ये तेजस्वी, धैर्यवान आणि आत्मनिर्भर असतात. त्यांना इतरांवर प्रभाव टाकायला आवडतं, त्यांच्यात नेतृत्व गुण नैसर्गिक असतात आणि ते जिथे जातात तिथे आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करतात. 3. मूलांक 1 असलेल्या लोकांचा स्वभाव. सूर्याच्या प्रभावामुळे मूलांक 1चे लोक असतात उत्साही, आत्मविश्वासी, धैर्यवान आणि पुढे जाण्याची तीव्र इच्छा असलेले. हे लोक जन्मतःच नेतृत्व करणारे बॉर्न लीडर्स असतात. ते नेहमी पुढे राहायला आवडतात. ते मेहनती असतात, पण त्यांना अधिपत्य गाजवायला आवडतं. त्यांना कोणाचं ऐकणं फारसं आवडत नाही, कारण ते स्वतःच्या निर्णयांवर ठाम असतात. पण लक्षात ठेवा, सूर्याचं तेज जर अति झालं तर ते जाळतही. म्हणून कधीकधी या लोकांचा अहंकार त्यांच्या यशाच्या आड येतो. म्हणून त्यांच्या ऊर्जेला योग्य दिशा देणं अत्यंत गरजेचं आहे. 4. नाव आणि मूलांक यांचं नातं. अंकशास्त्रात असं मानलं जातं की प्रत्येक अक्षराचं स्वतःचं स्पंदन, व्हायब्रेशन आणि ऊर्जा, एनर्जी असते. जेव्हा आपण एखादं नाव ठेवतो तेव्हा त्या नावाचं पहिलं अक्षर आणि त्याचा मूलांक यांचं नातं ठरतं. जर अक्षर आणि मूलांक यांचं स्पंदन जुळलं तर ती व्यक्ती जीवनात झपाट्याने प्रगती करते, तिला समाजात मान सन्मान मिळतो आणि ती आपलं ध्येय गाठते. पण जर नावाचं अक्षर विरोधी ग्रहाच्या प्रभावाखाली असेल तर ते नशिबावर सावली टाकतं आणि आयुष्यात अडथळे, निराशा, तणाव आणि मानसिक अस्थिरता वाढवू शकतं. 5. मूलांक 1 साठी अशुभ अक्षरे. आता एक महत्त्वाचा मुद्दा, सूर्याचे शत्रुग्रह कोणते? राहू, शुक्र आणि शनी.
या ग्रहांचे मूलांक अनुक्रमे राहू बरोबर 4, शुक्र बरोबर 6, शनी बरोबर 8. म्हणून या ग्रहांच्या प्रभावाखाली येणारी अक्षरे मूलांक 1 असलेल्या लोकांसाठी अशुभ मानली जातात. ही अक्षरे आहेत D, M, T राहूचा प्रभाव, U, V, W शुक्राचा प्रभाव, F, P शनीचा प्रभाव. या अक्षरांनी सुरू होणारी नावे ठेवली तर सूर्याची ऊर्जा कमी होते. व्यक्तीच्या आयुष्यात अनिश्चितता, अडथळे, संघर्ष आणि मानसिक ताण येतो. काही वेळा मेहनत करूनही अपेक्षित यश मिळत नाही किंवा करिअरमध्ये सतत चढउतार येतात. 6. मूलांक 1 साठी शुभ अक्षरे. आता सर्वात महत्त्वाचं, कोणती अक्षरे मूलांक 1 असलेल्या मुलांसाठी शुभ आणि भाग्यवर्धक आहेत? ही अक्षरे आहेत A, I, J, Q, B, K, R, C, G, L, S, E, H, N, X. ही अक्षरे सूर्याच्या तेजाशी सुसंगत आहेत. या अक्षरांनी सुरू होणारं नाव ठेवले तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात सकारात्मकता वाढते, नेतृत्वगुण बळकट होतात आणि भाग्य झपाट्याने खुलतं. 7. मुलाचं नाव ठेवताना काय लक्षात घ्यावं? पालकांनी नाव ठेवताना फक्त सुंदर वाटणं किंवा फॅन्सी असणं एवढंच पाहू नये. नाव ठेवलं जातं ते आयुष्यभराच्या ऊर्जा संतुलनासाठी. जर तुमच्या मुलाचा जन्म 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झाला असेल तर त्याचा मूलांक 1 आहे आणि त्या मुलासाठी सूर्याशी जुळणारं अक्षर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. उदा. आरव, आर्या, कियान, सिया, रुद्र, लिया, जय, ईशा, गौरव अशी नावे या मुलांकासाठी शुभ ठरतात. 8. योग्य अक्षराचे फायदे. जेव्हा नावाचं अक्षर मुलांकाशी सुसंगत असतं तेव्हा मुलाच्या आयुष्यात दिसतात काही विलक्षण बदल. 1. आत्मविश्वास वाढतो. 2. अभ्यासात आणि करिअरमध्ये प्रगती होते. 3. निर्णय क्षमता सुधारते. 4. नेतृत्वगुण आणि समाजात प्रतिष्ठा मिळते. 5. जीवनात स्थैर्य आणि मानसिक शांतता येते. 9. चुकीचं अक्षर ठेवण्याचे परिणाम. जर नाव विरोधी ग्रहाच्या प्रभावाखालील अक्षराने सुरू झालं तर त्याचे परिणाम हळूहळू दिसतात. अस्थिर मन, चुकीचे निर्णय, कमी आत्मविश्वास आणि अनेकदा मेहनत करूनही यश हातून निसटणं. अनेक पालक म्हणतात, माझं मूल खूप हुशार आहे पण त्याचं लक्ष लागत नाही. यामागे कधीकधी असंगत अक्षराची ऊर्जा कारणीभूत असते. 10. सूर्याशी सुसंगत जीवनशैली. मूलांक 1चा स्वामी सूर्य असल्याने अशा लोकांनी सूर्याशी संबंधित गोष्टी आयुष्यात आणल्यास अधिक यश मिळतं. सकाळी सूर्योदयानंतर सूर्यनमस्कार करावा, पाण्याने अर्घ्य द्यावे, तांबड्या रंगाचे कपडे परिधान करावेत, रविवारचा दिवस शुभ मानून नवी कामे सुरू करावीत आणि सर्वात महत्त्वाचं, नम्रता आणि संयम जोपासावा. 11. नाव कधी बदलावे? जर तुमचं मूल सतत संघर्षात असेल, आत्मविश्वास कमी असेल किंवा मेहनतीनंतरही यश टाळून जात असेल तर नावाच्या अक्षराचा पुनर्विचार करा.
अंकज्योतिष तज्ज्ञांकडून मूलांक, भाग्यांक आणि नावाचा अंक यांचा सुसंगत अभ्यास करून अक्षर बदलल्यास किंवा नावात सूक्ष्म सुधारणा केल्यास जीवनाचा प्रवाह पूर्णपणे बदलू शकतो. 12 मूलांक 1 म्हणजे सूर्य, तेज आणि जबाबदारीचं प्रतीक. मित्रांनो, सूर्य हा फक्त प्रकाश नाही तर जबाबदारीचं प्रतीक आहे. तो सर्वांना उजळतो, पण स्वतः कधी सावलीत राहत नाही. म्हणूनच मूलांक 1 असलेली व्यक्ती ही जगात स्वतःचं तेज निर्माण करते. अशा लोकांमध्ये स्वतःचा मार्ग बनवण्याची ताकद असते. त्यांना फक्त योग्य दिशा आणि योग्य नावाची ऊर्जा लागते. 13. नाव ठेवा प्रेमाने आणि विश्वासाने. पालक म्हणून आपल्याला आपलं मूल सर्वोत्तम व्हावं असं वाटतं, पण लक्षात ठेवा, फक्त नाव ठेवणं नाही तर ते योग्य ऊर्जेनं निवडणं हीच खरी पालकत्वाची जबाबदारी आहे. योग्य अक्षर ठेवलं तर ते नाव मुलाच्या आयुष्यात तेज, आत्मविश्वास आणि अपार यश घेऊन येतं. 14. शेवटचा विचार आणि संदेश. मूलांक 1 असलेले लोक हे सूर्याच्या तेजाचे प्रतीक आहेत. त्यांच्यात नेतृत्व, आत्मविश्वास आणि ऊर्जा नैसर्गिक आहे, पण त्या तेजाला संतुलित ठेवण्यासाठी योग्य नावाचं अक्षर निवडणं अत्यावश्यक आहे. म्हणूनच जर तुमचं मूल मूलांक 1 असलेलं असेल तर त्याचं नाव A I J Q B K R C G L S E H N X या अक्षरांनी सुरू होत असेल तर समजा नशिबाचा सूर्य त्याच्या बाजूने तेजाने उगवत आहे. नाव योग्य ठेवलं तर नशीबही योग्य चालतं. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि तुमच्या मुलाचं भविष्य तेजस्वी बनवा. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अशाच अंकशास्त्र आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक पालकापर्यंत शेअर करा ज्यांना त्यांच्या मुलाचं नशीब उजळवायचं आहे. सूर्याचं तेज तुमच्या जीवनातही तसंच झळको उजळा, तेजस्वी व्हा आणि सदैव यशस्वी रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. मी आता